तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपल्या मराठी माणसाला शेयर मार्केट आणि आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलची या ठिकाणी काय केलेली आहे, निर्मिती केलेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेअर मार्केटची जाण, शेअर मार्केटचं ज्ञान आपल्या सर्व मराठी बांधवांना ह्या ठिकाणी मिळू शकेल. आणि मित्रांनो, सध्या तुमच्या सपोर्टची आणि सहयोगाची मला ह्या ठिकाणी खूप खूप जास्त गरज आहे. सो प्लीज मित्रांनो, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला प्रेरणा द्या असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न दवडता सरळ मी ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेला आपण ह्या ठिकाणी एंट्री करतो, एक कॉमन सल्ला आपल्याला कधी ना कधी दिला गेला असेल कोणा ना कोणाकडून तरी की शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं आहे तर जे दिग्गज गुंतवणूकदार आहेत त्यांचा पोर्टफोलिओ गुगलवर पहा आणि तो पोर्टफोलिओ आहे जसाच्या तसा ह्या ठिकाणी काय करा, कॉपी करा. पण मित्रांनो, ही जी काय स्ट्रॅटेजी आहे ती प्रत्येक वेळेला काम करते असंच नाही, कारण ही जी काही स्ट्रॅटेजी आहे ती खूप जास्त घातक स्ट्रॅटेजी आहे. कारण जो डेटा अवेलेबल असतो क्रोमवरती किंवा गुगलवरती किंवा इंटरनेटवरती, त्या ठिकाणी काय असतं, 3 महिन्याचा जो काही पिरियड असतो त्याच्यानंतरच हे इन्व्हेस्टमेंटचे जे काही पोर्टफोलिओज असतात ते ह्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सकडून रिव्हील केले जातात. त्यामुळे ह्या 3 महिन्याच्या ड्युरेशनमध्ये काय होतं ते आपल्याला ह्या ठिकाणी कळायच्या आतच ह्या ठिकाणी मोठं नुकसान आपलं ह्या ठिकाणी झालेलं असतं. सो आज देखील एका अशा स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत ज्याच्यामध्ये एका दिग्गज ब्रोकरने म्हणजेच मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस या ब्रोकरने काय केलेलं आहे, बाईंगची रेकमेंडेशन दिलेली आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये तब्बल ह्या ठिकाणी 33 ते 38% टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात असं या ब्रोकरचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो जी काही गुंतवणूक आहे ती एका मोठ्या इन्व्हेस्टरची गुंतवणूक आहे, जे लेट मिस्टर राकेश झुनझुनवाला जे स्टॉक मार्केटमध्ये सर्वोत्कृष्ट गुंतवणूकदार मानले जातात त्यांची ह्यामध्ये काय 17% गुंतवणूक आहे आणि ह्यामध्ये ते कंपनीचे जे प्रमोटरसुद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे अर्थातच 17% गुंतवणूक आहे म्हणजे अर्थातच ते प्रमोटर यादीमध्ये सुद्धा असणारच आहेत. सो ह्या ठिकाणी सध्या बाईंगची ह्या ठिकाणी रेकमेंडेशन दिली गेलेली आहे. सो आता ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग करायचे आहे का, टार्गेट्स काय असतील, स्टॉप लॉस काय असेल, ह्या सर्व गोष्टींविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करूया. सो ज्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला जात आहे त्याचं नाव काय, Star Health and Allied Insurance Company Limited. So मित्रांनो, ही एक इन्शुरन्स कंपनी आहे जी काय करते, general insurance, health insurance, okay, त्याचबरोबर लाईफ इन्शुरन्स अशा पद्धतीचे जे काही इन्शुरन्स आहेत ते विकण्याचं ही कंपनी काम करते. 557 रुपये 95 पैसे सध्या करंट प्राईस आहे आणि ह्या प्राईजवरती बाईंगची रिकमेंडेशन मोतीलाल ओसवालकडून आलेली आहे. मित्रांनो, कंपनीचे रिटर्न बघा, जेव्हापासून IPO आलेला आहे 38%चे मायनस रिटर्न्स आहेत. 5 वर्षामध्ये सुद्धा मित्रांनो अराउंड 38%चे मायनस रिटर्न्स, एका वर्षामध्ये 4.64% मायनस रिटर्न्स आणि मित्रांनो जर एअरटेल डेटपासून बघितलं तर 2.5% पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत आणि 6 महिन्यामध्ये 4% पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला दिसत आहेत. एका महिन्यामध्ये सध्या हा स्टॉक ही न्यूज आल्यापासून एक साधारणतः 8% तेजी ह्या स्टॉकने आपल्याला दाखवलेली आहे.
तर ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का? सो मित्रांनो, टेक्निकली जर तुम्ही पाहिलं, IPO आल्यापासून स्टॉक काय करतोय, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी एक फॉल दाखवतोय आणि आता स्टॉकने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे. ह्याला आपण काय म्हणू शकतो, सिमेट्रिक ट्रँगल पॅटर्न म्हणू शकतो. आणि ज्या वेळेला मित्रांनो सिमेट्रिक ट्रँगल पॅटर्नचा ब्रेकआउट होतो त्यावेळेला काय होतं मित्रांनो, स्टॉकमध्ये एक अपमुवमेंट येते असं ह्या ठिकाणी मानलं जातं. अद्यापपर्यंत ह्याच्यामध्ये ब्रेकआउट आलेलं नाही आहे, पण मोतीलाल ओसवालचं असं म्हणणं आहे की हा स्टॉक काय करतोय, गेल्या कित्येक दिवसापासून ह्या झोनजवळ काय करतोय, ह्या ठिकाणी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. खालील ठिकाणी मी झोन ड्रॉ करतो, तो झोन तुम्ही ह्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करा. हा जो ब्लू झोन आहे ह्याच्यावर मल्टिपल टाइम्स काय केलेला आहे, स्टॉकने ह्या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे असं आपल्याला दिसतंय. आणि फायनली मोतीलाल ओसवालचं काय म्हणणं आहे की आता ह्याच ठिकाणी सपोर्ट घेऊन स्टॉक पुन्हा एकदा वरच्या साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम येऊ शकते. सो ह्या अनुषंगाने मोतीलाल ओसवालने काय केलेलं आहे, येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये 660 रुपयापर्यंत ह्या ठिकाणी पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ह्या वर्षभरामध्ये स्टॉक काय करू शकतो, एक साधारणतः 38% रॅली इझिली करू शकतो असं मोतीलाल ओसवालचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. ही माझी पर्सनल रेकमेंडेशन नाही आहे, हे ब्रोकिंग हाऊसेसची रेकमेंडेशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आता मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का नाही, तर सर्वप्रथम मित्रांनो ब्रेकआउट अद्याप ह्या ठिकाणी झालेलं नाही आहे आणि इतकी चांगली मार्केट असूनसुद्धा ह्या स्टॉकने अद्याप ब्रेकआउट केलेलं नाही आहे, हे मला ह्या ठिकाणी पटत नाही आहे. स्टॉकने अद्यापपर्यंत ॲटलिस्ट ब्रेकआउट तरी दाखवणं गरजेचं होतं असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो ह्यामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही करू शकता, बट ह्या ठिकाणी तुम्हाला स्टॉपलॉससुद्धा ह्या ठिकाणी स्ट्रिक्ट ठेवावं लागेल, कारण पोझिशन एकतर छोटी ठेवा आणि त्याचबरोबर स्टॉपलॉस जो आहे तो ह्या ब्लू झोनच्या खाली तुम्ही कुठेतरी प्लेस करू शकता. स्टॉक परफॉर्म करण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी मला खूप कमी वाटत आहेत, कारण इतकी चांगली परफॉर्मन्स देऊनसुद्धा मार्केटने स्टॉकने अजून काहीच मोमेंटम ह्या ठिकाणी दाखवलेलं नाही आहे. फंडामेंटल्स विषयी जर मित्रांनो आपण पाहिलं तर फंडामेंटल्स तुम्ही बघू शकता, कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे, 32,000 कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, 38चा PE आहे आणि 115चा ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे आणि 559 रुपयांची करंट व्हॅल्यू आहे. सो स्टॉक काय आहे, थोडासा ओव्हर व्हॅल्यूड तर आहेच, ठीक आहे, म्हणजे इतका पडून सुद्धा स्टॉक अद्यापही अजून ओव्हर व्हॅल्यूड आहे असं आपल्याला दिसतोय. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 17% आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी 13.9% आहे, म्हणजे रिटर्न्स तरी स्टॉकचे ह्या ठिकाणी चांगले आपल्याला दिसत आहेत. आता मित्रांनो थोडंसं खाली आपण जाऊया. आता खाली गेल्यानंतर ह्या ठिकाणी आपण सर्वप्रथम सेल्स बघूया. सेल्स बघा, 2015मध्ये सेल्स होती 1069 कोटींची आणि आता आहे 14,000 कोटींची सेल्स आहे. सेल्समध्ये मित्रांनो 14 पटीने ह्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आता आपण पाहूया net profits. Okay, net profit तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, 140 कोटींचा लॉस होता 2015मध्ये आणि आता 814 कोटी 45 कोटींचा काय ह्या ठिकाणी प्रॉफिट आहे. मध्यंतरी स्टॉकने 2 वर्ष कंटिन्युअसली 1000 कोटींचा ह्या ठिकाणी काय केला होता, लॉस केला होता. 2021मध्ये 1086 आणि 2022मध्ये 1041 कोटींचा लॉस ह्या ठिकाणी काय केला होता, ह्या कंपनीने केलेला होता. पण त्यानंतर कंपनीने काय केलं, हे जे काही लॉसेस आहेत ते भरून काढण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहे असं आपल्याला दिसतंय आणि कंटिन्युअसली 2 वर्षे कंपनी काय प्रॉफिटमध्ये आहे. पण कंपनीने लॉसेससुद्धा खूप मोठे केलेले आहेत, ही गोष्ट आपण ह्या ठिकाणी डावलू शकत नाही. आता त्याचं कारण काय आहे, तर पहिली गोष्ट इन्शुरन्स सेक्टर खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. ओके, सो हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आता मित्रांनो खाली आपण जाऊया. खाली गेल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता बॅलन्स शीटमध्ये 585 कोटींची ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे आणि रिझर्व्स मित्रांनो बघा 6147 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट 470 कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. <coughs> म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता कंपनीवर रिझर्व्स खूप चांगले आहेत, कंपनीकडे अत्यंत उत्तम असे रिझर्व्स आहेत, त्यामुळे कंपनी भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकते असं ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. कंपनीने एक गोष्ट चांगली केलेली आहे की रिझर्व्स खूप रॅपिडली ह्या ठिकाणी वाढवलेले आहेत, कारण ह्या कंपनीमध्ये ह्या बिझनेसमध्ये जी अनसर्टन्टी आहे ती लक्षात घेता कंपनीने रिझर्व्स चांगले मेंटेन केले आहेत, म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी वर्क करते असं आपल्याला दिसतंय. प्रमोटरची होल्डिंग बघू शकता मित्रांनो, 57.92% प्रमोटर होल्डिंग आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं राकेश झुंझुनवाला यांची ह्यामध्ये 14% गुंतवणूक आहे आणि रेखा झुंझुनवाला ज्या राकेश झुंझुनवालांच्या पत्नी आहेत त्यांची पण ह्यामध्ये काय अराउंड 3% होल्डिंग आहे. सो अर्थातच ह्यांनी हे जे काय स्टॉक्स मित्रांनो खरेदी केलेले आहेत ते काहीतरी फ्युचर पर्स्पेक्टिव्ह विचारात घेऊनच खरेदी केले असतील. आता ते आपणाला ह्या ठिकाणी कळणार नाहीत, कारण जी माहिती ह्या लोकांना असते, जे काही रिपोर्ट्स किंवा जी काही ॲनालिसिस ह्या लोकांकडे असते त्या लेवलची ॲनालिसिस आणि रिपोर्ट्स आपल्याकडे मिळणं थोडंसं अवघडच असतं काम. ओके, सो त्यामुळे हा स्टॉक मला रिलायबल वाटतोय, पण मित्रांनो अद्यापही थोडीशी सांभाळूनच गुंतवणूक करा, ठीक आहे, कारण कंपनीचा जो बिझनेस आहे तो खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह बिझनेस आहे, त्यामुळे लाँग टर्मसाठी हा स्टॉक जर तुम्ही खरेदी करत असाल सो कॅपिटल तितकीच इन्व्हेस्टमेंट करा जितकी तुम्ही ह्या ठिकाणी गमवू शकता. ओके, अदरवाईज कंपनीचे फंडामेंटल्स या ठिकाणी ठीकठाक मला वाटत आहेत. ओके, सो मित्रांनो स्विंगसाठी जर हा स्टॉक खरेदी करणार असाल तर करू शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पोझिशन साईज छोटी ठेवा आणि त्याचसोबत स्टॉप लॉस हा या ठिकाणी काय असायला पाहिजे तुमचा स्ट्रिक्ट ह्या ठिकाणी असायला हवा. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.